Audio Jungle.
महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी नुकताच मंत्रालयामध्ये आपल्या दालनाचा ताबा घेतलेला आपल्यासोबत आहे. ताई, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि कसं वाटतं पुन्हा एकदा बाल महिला बाल विकास?
आनंद आहे आणि दीड पावणे दोन वर्ष हे खातं सांभाळण्याची जबाबदारी मला महायुतीच्या सरकारमध्ये मिळाली. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार जोमाने कामाला लागलेलं असताना राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आदरणीय आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री दादा यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रिमंडळामध्ये आणि या विभागामध्ये अधिकाधिक चांगलं काम करण्याचं उद्दिष्ट आहे.
नक्कीच, पण मंत्र्यांचा पायगुण पण एक शुभ असायला लागतो आणि तो तुमचा शुभ आहे असं वाटतं. महिलांना आधीच पंधराशे रुपये आलेत खात्यामध्ये, लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला.
नाही, खरं तर एका बाजूला जर आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर निश्चितपणाने एक एक वेगळ्या पद्धतीनं आपण काम करू शकत असतो. पण मी स्वतःला म्हणजे भाग्यशाली समजते की मंत्री म्हणून काम करण्याची संधी तर मिळालीच, पण कधीही मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांनी कुठेही विभागाकडे दुर्लक्ष केलं नाही. उलट अधिकाधिकच संधी देऊन कसा हा विभाग अजून मुख्य प्रवाहात आणता येईल, महिलांना कसं मुख्य प्रवाहात आणता येईल, ही संधी त्या निमित्ताने दिली आणि त्या संधीचं एक सोनं करण्याचा प्रयत्न विभाग म्हणून आम्ही केला. त्याचे पडसादही सकारात्मक उमटले. माझी खात्री आहे की महिलांना मुख्य प्रवाहामध्ये अधिकरित्या आणण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू.
नक्कीच. आणि महिला बाल विकास मंत्रालय आहे तुमच्याकडे, त्यामुळे महिला सक्षमीकरणासाठी, महिलांच्या विकासासाठी आणि जी कुपोषित बालकं आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांच्यासाठी काही प्लान आहे का तुमच्याकडे?
दोन तीन गोष्टी ज्याच्यावर आम्ही अधिकाधिक या वेळेला लक्ष केंद्रित करणार आहोत ते महिलांची फायनान्शियल लिटरसी त्यांच्यामध्ये आणणं असेल. योजना तर आम्ही त्यांना दिलेली आहे, पण फायनान्शियल लिटरसी एक त्यांच्यामध्ये आणणं, साक्षरता त्यांच्यामध्ये एक तयार करणं आर्थिकरित्या, तो एक भाग आहे. दुसरा भाग एकात्मिक बालविकासाच्या अंतर्गत ग्रामीण भागातील जे कुपोषण आहे किंवा ज्या जिल्ह्यांमध्ये कुपोषण अधिक प्रमाणामध्ये आहे तिथं आम्ही कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. आणि शहरी भागामध्ये सुद्धा जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करून शहरी भागातील जी कुपोषित बालकं आहेत किंवा एक म्हणजे त्याच्यामध्ये दोन्ही ओबेसिटी असेल किंवा कुपोषण असेल, या दोन्ही गोष्टींकडे अधिकाधिक लक्ष देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही निर्णय घेतलेले आहेत. आज सुद्धा पहिला निर्णय आम्ही त्या संदर्भातला घेतलेला आहे. ग्रामीण भागासहित शहरी भागामध्ये एक सकारात्मक आणि एक पाऊल उचलण्याच्या दृष्टिकोनातून, आणि त्याचबरोबर ज्या आमच्या मुख्य सेविका आहेत त्यांच्या पदांच्या संदर्भामध्ये सुद्धा आज एक निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे सकारात्मक पद्धतीनं आज विभागाचा पदभार स्वीकारत असताना कामाची सुरुवात झालेली आहे.
नक्कीच. ताई, विरोधकांना काही सल्ला देऊ इच्छिता? बरीच टीका केली तुमच्या योजनेवर, लाडक्या बहीण योजना बंद होईल, महिलांना पैसे मिळणार नाहीत आणि बहिणींच्या नवऱ्यांना दारुडा बनवण्याचा सरकारचा कुठेतरी डाव दिसतोय, अशा पद्धतीची पण टीका झाली, काय सांगाल?
नाही, जितकी त्यांनी टीका केली तितकं सकारात्मक पद्धतीनं आणि अजून जोमाने आम्ही कामाला लागलो आणि त्याचे पडसादसुद्धा एक सकारात्मक आपल्याला पाहायला मिळाले. महिला खास करून जर आपण बघितलं तर महिलांमध्ये या योजनेसंदर्भातला एक आनंद आहे. त्यांना एक एका गोष्टीची कुठे ना कुठेतरी एक कमतरता जाणवत होती, ती म्हणजे की योजना अनेक आहेत पण महिलांना आर्थिकरित्या सक्षम करणारी ही पहिली योजना ठरलेली आहे, ज्याचा एक आनंद त्यांच्यामध्ये पाहायला मिळतो आणि तो आनंद त्यांनी मतदानाद्वारे व्यक्त केलेला आहे. आणि जो आनंद त्यांनी व्यक्त केला आहे किंवा जो विश्वास त्यांनी तीन लाडक्या भावांवर दाखवलेला आहे, महायुतीच्या सरकारवर दाखवलेला आहे, त्या विश्वासाला कधी आम्ही तडा जाऊ देणार नाही.
आता मुद्दे की बात, पुढचा हप्ता कधी येणार?
डिसेंबरच्या म्हणजे ह्या महिन्याच्या अखेरीसपर्यंत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा वितरित होणार आहे. त्यामुळे साधारणपणे काल चोवीस तारखेला आम्ही त्याची सुरुवात केली. काल सुट्टीचा दिवस होता, आज पुन्हा एकदा ती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पुढच्या तीन चार दिवसामध्ये डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो ज्या लाभार्थी महिला आहेत, गेल्या वेळेला नऊ ऑक्टोबरला दोन कोटी चौतीस लाख महिलांपर्यंत आम्ही पोचलो होतो. आता त्याच्यामध्ये आणखीन भरच होणार आहे, कारण ज्या आधार सीडिंग झालेल्या नव्हत्या त्या कार्यकाळामध्ये त्यांनासुद्धा आम्ही डी बी टीची सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे डिसेंबरचा हप्ता तर पोचेलच आणि मग नवीन वर्षाचा जानेवारी महिन्यातला सुद्धा ज्या वेळेला मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातल्या सूचना किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरेल जी तारीख, त्या तारखेला जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
नक्कीच. अ, पालकमंत्री कधी होत आहेत?
<laughs> लवकरच होतील. आणि एक गोष्ट आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी सकारात्मक पद्धतीनं मंत्री म्हणून जे जे आम्ही काम करत आहोत जिल्ह्यामध्ये ते अधिकाधिक आपापला जिल्हा पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत. पालकमंत्री हा त्याच्यातला फक्त एक भाग झाला, पण शेवटी मंत्री म्हणून किंवा सरकार म्हणून काम करत असताना, महायुतीचे आमदार म्हणून काम करत असताना आपला जिल्हा पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलणं याच्याकडे आमचा जास्ती भर असणार आहे.
काही कॉम्पिटिशन आहे का की ही लढाई जिंकलेला आहात तुम्ही?
नाही नाही, काही असं कॉम्पिटिशन नाही. शेवटी ते पद किंवा ती हे जबाबदारी जाहीर होण्यापर्यंतची या ज्या सगळ्या चर्चा तर्कवितर्क असतात, शेवटी आम्ही आमच्या आमच्या पद्धतीनं विभागाच्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पालकमंत्री हा फक्त भाग आहे त्या गोष्टीचा, ही काही संपूर्ण तुमचं कामकाज नाही. संपूर्ण कामकाज तुमचा विभाग, राज्य, जिल्हा, मतदारसंघ या अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये येत असतात. त्याच्यातला एक पालक.